आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे व अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये अर्ज भरण्याआधीच महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचाराची जोरदारपणे रणधुमाळी सुरू झाली आहे. स्वाभिमान जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून मोहटादेवी गडावर शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, प्रदेश सरचिटणीस प्रताप ढाकणे, आमदार लहू कानडे, आमदार प्राजक्त तानपुरे, राजेंद्र दळवी, शशिकांत गाडे, भगवान फुलसौंदर सह जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे व शिवसेनेच्या मान्यवरांच्या हस्ते देवीला नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले की राजकारणात आचार व विचार हा महत्त्वाचा असून तो आज महाराष्ट्रात शरद पवार, उद्धवजी ठाकरे, राहुल गांधी हेच देऊ शकतात. त्यांच्या मागे ठामपणे maharashtra उभा असल्याचं सांगून निलेश लंके यांना विजयी करण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.
यात्रेचा आज शुभारंभ होतोय, अजून अर्ज भरायचा आहे, त्यानंतर प्रचार सुरू होणार आहे. पण तुमच्यातला उत्साह एवढा प्रचंड आहे की आजच निवडणुकीचा निकाल लागलाय असं मला वाटायला लागलं. लोकांनी एखादं नेतृत्व खांद्यावर घेतलं आणि लोकांनीच ठरवलं तर जगातली कुठलीही शक्ती तो निर्णय थांबवू शकत नाही, म्हणून तो निर्णय आजच झालाय असं मी म्हणेन. निलेश लंके हे आपल्या सर्वांच्यातलं नेतृत्व आहे, नगर दक्षिणचं आहे, स्थानिक आहे, फिरतं राहणार आहे. तुमच्या घरादारापर्यंत पोहोचून तुमची सेवा करण्याचा पिंड त्यांनी पाच वर्ष त्यांच्या मतदारसंघात घालून दिलेला आहे. एक आदर्श त्यांनी तयार केलेला आहे की लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे.
एक परवा दिवशी नगर दक्षिण लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर मी आजच जनसंवाद, स्वाभिमान जनसंवाद यात्रेचा शुभारंभ मी मोठा देवीच्या गडावर आई मोठा देवीचं देवदर्शन घेऊन त्या ठिकाणी यात्रेला सुरुवात केलेली आहे. या यात्रेमाग उद्दिष्ट हेतू हा आहे की आपण सोळा दिवसाची यात्रा आहे. सोळा दिवसामध्ये मी जास्तीत जास्त गावात जा जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या गावात जाऊन आपले विचार सांगण्यापेक्षा त्या गावातल्या अडचणी काय, त्या गावातल्या समस्या काय, त्या गावातले प्रश्न काय हे जाणून घेऊन येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्या समस्याचं कसं निराकरण करता येईल, त्या ठिकाणचा विकासाचा जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग कसा भरून काढता येईल यासाठी आपण भविष्य काळात प्रयत्न करणार आहे. त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास पाहिजे आणि लोकांशी त्या ठिकाणी चर्चे नुसारच ह्या अडीअडचणी लक्षात येतात.
maharashtra T V twenty four करता जयप्रकाश बागडेची रिपोर्ट, अहमदनगर.